खातेवाटपाबाबत आता Uddhav Thackeray यांनी सरकारवरती टीका केली आहे. अधिवेशनात काय चाललंय कळत नाही असा टोला त्यांनी लगावलेला आहे. खातेवाटप न झाल्यानं कोणताही नेता उत्तर देतो, कोणत्याही प्रश्नावर कोणताही नेता बोलतो असं Uddhav Thackeray म्हणाले. मंत्र्यांचा शपथविधी झाला मात्र अजूनही खातेवाटप झालेलं नाही. खातेवाटप झालेलं नसताना हिवाळी अधिवेशन सुरू झालंय, त्यामुळे त्या त्या खात्यासंबंधीची प्रश्नांची जी उत्तरं आहेत तो कोणताही नेता उठून देतोय असं Uddhav Thackeray म्हणालेले आहेत.
सभागृहात आता आम्ही विषय मांडण्याचा प्रयत्न केला, परंतु मग सभापती महोदयाने सांगितलं, कारण कोणी उठून उत्तर देत होतं, काय जबाबदारी कोणावर आहे की नाही, गांभीर्य कोणावर आहे की नाही, आणि ते तशी उत्तरं आम्हाला ऐकायची नाहीयेत.
अधिकारीवर ताबडतोब चौकशी.
आणि म्हणून आम्ही तो विषय मांडल्यानंतर मग सभापती महोदयांना सांगावं लागलं की मुख्यमंत्र्यांना आम्ही आमंत्रित करतोय. आता बघू मुख्यमंत्री येतील सभागृहात, पण त्याच्यानंतर त्याच्याही पुढे जाऊन की आता एवढे दिवस झाल्यानंतर आज मुख्यमंत्री उत्तर देणार असतील तर तिकडे कारवाई कधी होणार? आमचे विरोधी पक्षनेते अंबादास तिकडे जाऊन आले, त्या कुटुंबियांना पण भेटून आले, पण अजूनही त्या लोकांना न्याय मिळत नाहीये. आणि न्याय मिळणं ही घटना घडल्यानंतरची गोष्ट असते. मुळात ही घटना घडू कशी शकली आणि त्याच्यावरती सरकार काय करणार आहे?